रेल्वे स्टेशन वरचे ते तीन तास. रेल्वे स्टेशन म्हणजे आपल्या देशाचं एक जिवंत चित्र असतं. तिथे माणसांची ये-जा, सामानांची लगबग, चहाचा सुगंध, गाड्यांचा आवाज, सगळं मिळून एक वेगळीच दुनिया तयार होते. मला एकदा अशाच एका रेल्वे स्टेशनवर तब्बल तीन तास थांबावं लागलं आणि तो अनुभव माझ्या आयुष्यातील सर्वात आठवणीतला क्षण ठरला. त्या दिवशी सकाळी मी नागपूरला स्टेशनवर पोहोचलो. माझी गाडी मुंबईकडे जाणारी होती, पण अचानक घोषणा झाली की गाडी तीन तास उशिराने येणार आहे. सुरुवातीला मनात थोडी चिडचिड झाली, पण मग ठरवलं, हा वेळ वाया न घालवता आजूबाजूचा अनुभव घ्यायचा. प्लॅटफॉर्मवर बसलो आणि निरीक्षण करायला सुरुवात केली. चहावाल्यांचा "चहा, चहा, गरम चहा" असा आवाज सतत कानावर येत होता. गरमागरम चहाचा वास हवेत दरवळत होता. काही जण हातात समोसे, काही जण बिस्किट घेत गप्पा मारत होते, तर काही जण घरून आणलेला डबा आनंदाने खात होते. एका गरीब बाईच्या एक लेकरू काखेत, तर दोन मुले तिच्यामागे भीक मागत होते. अंगावर फाटले कपडे, पायात चप्पल नाही, पण आहे त्या परिस्थितीत ते समाधानी दिसत होते. स्टेशन झाडणारे मात्र न लाजता आपले काम निष्ठेने करत होते. थकलेले प्रवासी बाकांवर डोळे मिटून विश्रांती घेत होते. काही मुले खेळत होती, तर काही जण पहिल्यांदाच ट्रेनमध्ये बसणार असल्याने खूप उत्साहित दिसत होते. एका कोपऱ्यात एक वृद्ध आजोबा आपल्या नातीचा हात धरून बसले होते. नात मात्र ट्रेनचे डबे मोजत होती आणि आजोबा तिच्या प्रत्येक प्रश्नाचं प्रेमाने उत्तर देत होते. तो निरागस संवाद पाहून माझ्या चेहऱ्यावर आपोआप हसू आलं. जवळच एक तरुण जोडपं स्टेशनवर निरोप घेत होतं. मुलीच्या डोळ्यात अश्रू होते, तर मुलगा तिला धीर देत होता. त्या दृश्याने मन थोडं हळवं झालं. स्टेशनचं वातावरण म्हणजे एक छोटं जगच असतं. काही जण पहिल्यांदाच प्रवास करताना थोडे घाबरलेले, तर काही रोजच्या प्रवासामुळे निवांत दिसत होते. काही जण आपल्या गावी परत जाण्यासाठी आतुर, तर काही जण मोठ्या शहरात स्वप्नांच्या शोधात निघालेले. या सगळ्या माणसांच्या चेहऱ्यावर मला जीवनाच्या वेगवेगळ्या कथा दिसत होत्या.
त्या तीन तासात मला जाणवलं की रेल्वे स्टेशन म्हणजे केवळ प्रवासाचं ठिकाण नाही, तर तिथे माणुसकी, भावना आणि जीवनाचा प्रवाह दिसतो. जणू प्रत्येकजण आपापल्या यशाच्या दिशेने धावत असतो. पण त्या धावण्यातही काही क्षण थांबून आजूबाजूचं सौंदर्य अनुभवणं गरजेचं आहे. खूप सारे एकत्र आवाज आणि ट्रेनचा झुकझुक आवाज मिळून एक नवीन ध्वनी तयार होत होता. गाड्यांची घोषणा करणाऱ्या मॅडमचा कधी मराठी, कधी हिंदी तर कधी इंग्रजीत येणारा आवाज मात्र मंत्रमुग्ध करणारा आणि हवाहवासा होता. शेवटी माझ्या गाडीची घोषणा झाली. ट्रेन हळूहळू प्लॅटफॉर्मवर आली आणि प्रवाशांनी गर्दी केली. मी डब्यात बसलो आणि खिडकीतून स्टेशनकडे पाहिलं. त्या तीन तासांनी मला शिकवलं, कधीकधी थांबणंही प्रवासाचा एक सुंदर भाग असतो. रेल्वे स्टेशनवरचे ते तीन तास मला खूप काही शिकवून गेले. लोकांचे स्वभाव, त्यांची भावना, जीवनातील घाई गडबड, सगळं काही जवळून पाहायला मिळालं. प्रत्येक चेहऱ्याच्या मागे एक कथा दडलेली असते आणि त्या कथा ऐकण्यासाठी थोडं थांबणंही आवश्यक असतं. म्हणूनच मी म्हणेन, रेल्वे स्टेशनवरचे ते तीन तास माझ्या जीवनातील एक छोटा पण अर्थपूर्ण प्रवास होता. तुम्ही कधी केला आहे का असा प्रवास? मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.